सकाळ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व माझ्या गोळताईंना. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली. गाजर आणि बीटाचा हलवा नाश्त्याला बनवलेला आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाईल. आणि एका बाजूला दूध ठेवलेलं आहे तापायला, हे बघा. आणि गाजरचा हलवा, बीट आणि गाजर मिक्स हलवा बनवलेला आहे. घरामध्ये दूध संपलेलं होतं, रात्रीच दूध संपलं होतं. दूध आणि आमच्या म्याऊची पॅडिग्री झिप्टोवरून ऑर्डर केली. आणि म्याऊ जाऊन बसलेली आहे पत्रावरती. तिला आवाज देते आणि तिला खायला देते. ती दुसरं काही खात नाही, हेच खाते, दूध आणि हे. आणि काल जी पूजा मांडलेली होती, काल म्हणजे मंगळवारची जी पूजा केलेली होती ती आता आवरून घेते. जो कुंचन भरलेला आहे तो पण खाली करते. काल तुमच्यासोबत काही शेअर करता आले नाही. आली बघा म्याऊ खाली, आवाज दिला तर तिला भूक लागलेली आहे. हा चल खाऊ देते, चल ये खाऊ खायचं ना तुला, ये. खा. काल जे देवाला फुलं वाहिलेले होते ते पण काढून घेते आणि जो कुंचन भरलेला आहे तो पण खाली करते. देवाची बरीच फुलं जमा झालेली आहे, ती नदीमध्ये सोडायची आहे. पहिले स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक झाल्यानंतर जो राहिलेला किचन क्लीन करायचा होता तो पण करायला घेतला. नवरात्रीच्या साफसफाईच्या वेळेस माझे मिस्टर मला फ्रीज हॉलच्या बाल्कनीमध्ये काढून देतात. बाल्कनीमध्येच मी फ्रीज स्वच्छ घासते आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेते. यावेळेस ते जरा बाहेर गावी गेलेले आहे, त्यामुळे सर्व साफसफाई मला एकटीलाच करावी लागते. म्हणून मी जागेवरतीच फ्रीज घासला आणि ओल्या कापडाने पुसून घेतला. यात मी एकदाच चिंचेचं पाणी करून ठेवलेलं आहे. जर आपल्याला भेळ करायची असली किंवा कुठल्या चटण्या असल्या तर पटकन काढून आपल्याला वापरता येतं. माझे मसाल्याचे डबे इथंच असतात. तुम्हाला जास्त हा पसारा वाटत असेल, पण घाई गडबडीमध्ये मी हे तसंच ठेवते, ते काही मी जास्त आवरत बसत नाही. ह्या तुरी मला माझ्या चुलत नंदेने दिलेली आहे. दरवेळेस त्या काही ना काही देतात. आणि ह्या ज्या तुरी आहे ह्या पण मला माझ्या पुतणीने दिलेल्या आहे. हरभरे पण तिनेच दिलेले आहे.
आणि हे जे छोले आहेत हे यांचे एक अंकल आहेत, म्हणजे जवळचेच आहे, आपले रिलेटिव्ह नाहीत पण प्रेमाचं नातं आहे, त्यांनी दिलेले आहे, म्हणजे त्यांच्या सुनेने दिलेले आहे. बरंच काय काय दिलं होतं तिने मला, लसूण पण तिने दिलेला होता. पण या कॉफीच्या पुड्या जर आतमध्ये ठेवल्या तर त्या पटकन दिसत नाही किंवा मुलांच्या लक्षात राहत नाही, ते केव्हा केव्हा कॉफी पण पितात, त्यासाठी अशाच ठेवलेल्या आहे. म्हणजे त्यांना जर लागल्या तर अशा पटकन दिसल्या तर त्या घेत मुलं घेतात. आणि हे लसूण आल्याची पेस्ट आहे, ही पण मी अशी वरतीच ठेवली, ती संपलेली आहे तरी पण एकदा वापरता येईल अशी आहे. आणि हे पेपर, मला चपात्या करताना खाली पेपर लागतो, तो असा पटकन घेता येतो म्हणून मी असं इथं ठेवलेला आहे. पेपर वापरून झाला की परत मी तो तसाच ठेवते, जेव्हा घाण होतो त्यावेळेस टाकून देते. परवा आपण नारळ फोडलेलं ते खोबरं फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं बघा, अजिबात खराब नाही झालेलं, नाही तर असं चिकट होतं. बटर थोडा शिल्लक राहिला, मुलं घेऊन येतात. आणि नेल पॉलिश, मेहंदीचे कोन हे पण माझ्या फ्रीजमध्येच असतात. मला मेहंदी आवड मेहंदी लावायला, नेल पॉलिश लावायला खूप आवडते, पण वेळच मिळत नाही. असं दिसलं की असं वाटतं मला मी आता लावते, उद्या लावते, नंतर लावते, पण कितीतरी महिने ते तसेच पडून असतात. बघू आता नवरात्रामध्ये लावते. आणि बघा टोमॅटो किती जमा झाले, नाही तर एखाद्या वेळेस एक सुद्धा टोमॅटो नसतो घरामध्ये. हे धुतलेले नाही, धुवायचे आहे, तसेच ठेवलेले होते ते. आणि हे बाकी सर्व धुवून ठेवलेले आहेत. बटर आणि खोबरं ठेवून देते फ्रीजमध्ये. डबे काय मी विकत घेतलेले नाही, मिस्टरांनी बिर्याणी आणली होती, त्याला आता बरेच दिवस झाले, त्याचा आहे. आणि यात पण मला वाटतं काहीतरी भाजी पार्सल आणली होती, त्याचा आहे. आता मी यातच हे ठेवून देणार आहे. आणि हो, तुम्हाला सांगायचं विसरले, परवा एका मावशीची, मावशीच असतील त्या, कमेंट होती की जे मी ज्वारीचं दळण केलं होतं, भाकरी केल्या होत्या त्याच्या, त्यामध्ये काय टाकलं म्हणून. त्याचं तर उत्तर मी दिलेलंच आहे, तरी पण व्हिडिओमध्ये सांगते. त्यामध्ये काळी उडीद किंवा काळी उडदाची डाळ टाकायची, मीठ टाकायचं आणि एक छोटा चमचा मेथी दाणे टाकायचे. जर मीठ नाही टाकले दळणामध्ये तर आपण ज्या वेळेस भाकर करतो त्यावेळेस टाकले तरी पण चालतं, चवीपुरते मीठ टाकायचे. जसं आपण खारट खातो किंवा कमी मीठ खातो त्याच्यावरती आपण मीठ टाकायचे. कालच्या पण व्हिडिओला एका ताईची कमेंट होती की शॉर्ट व्हिडिओ टाका, मला काय कळालेच नाही ते. ताई तुम्ही काय म्हणाल्या त्या, ते परत मला सांगा एकदा, कसला शॉर्ट व्हिडिओ ते. कमेंट वाचलेली आहे मी, सगळ्या कमेंट वाचल्या. जर तुम्ही व्हिडिओ बघत नसाल म्हणून मी व्हिडिओमध्ये आज सांगितले आणि त्या कमेंटचे उत्तर पण मी दिलेले आहे.
इथं हा रव्याचा डबा ठेवला, यात गूळ आहे आणि वरच्या डब्यामध्ये साय आहे, यात दही आहे आणि त्यात मनुके आहे, दूध, मेथीची भाजी जी तुम्हाला दाखवली ते आलं आणि खाली मिरच्या भरल्या. या पेपरमध्ये गूळ आहे, यात लसूण मिरची जे आपल्याला रोज स्वयंपाकासाठी लागतं ते असतं आणि खाली भाजीचं भरलं. जास्त काही भाजीपाला नाही माझ्याकडे, कारण आमच्या इथं रोज मिळतो, त्यासाठी मी काही जास्त आणून ठेवत नाही. आणि या डब्यामध्ये देवासाठी खडी साखर आहे, वरती जर ठेवली तर मुंग्या होतात. इथं मैदा ठेवला आणि इथं या अशा बाटल्या ठेवलेल्या आहेत. बाकी काही जास्त पसारा नाही. आणि वरती तर तुम्हाला दाखवलं कडधान्य ठेवलेले आहेत. ह्या कॅटलीमध्ये मी देवासाठी तेल काढते. देवासाठी दुसरं तेल आम्ही आणत नाही, जे आम्ही डबा आणतो त्यातलंच तेल मी देवासाठी वापरते, दिव्यांसाठी. आता नवरात्रामध्ये फक्त तेल तिळाचं तेल आणणार आहे. आणि शमीच्या झाडाजवळ जो दिवा लावते त्यासाठी मोहरीचं तेल वापरते. पण शमीचे झाड आपले खाली नेलेले आहे, खाली काही दिवा लावायला मी जात नाही, कारण तिथं खूप गवत आहे. जी टिंप आपण परवा काढली होती मोठी स्टीलची, त्यात एवढी ज्वारी होती, ती पण वरती काढून घेतली. टिंप घासून आतमध्ये परत ठेवून दिली, कारण आज पाऊस नव्हता त्यामुळे ती पण घासली आणि ठेवून पण दिली. ही ज्वारी आता वरती जे वरती डबे आहे इथं त्या डब्यांमध्ये ठेवणार आहे, कारण ती टिंप पोटमाळ्यावरती होती आणि एकटीला काढायला जमत पण नाही. कोण जर असलं घरामध्ये तर दोघं मिळून काढतो, किंवा मुलं असले तर मुलं पण काढून देतात. आता ही थोडीच उरलेली आहे, ही डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. म्हणजे मी एकटी जर असली तर मला घेता येते वरची. वरच्या डब्यामध्ये मला ज्वारी ठेवायची होती आणि तांदूळ पण दिसले मला. तसं पण इडलीचं भिजायला टाकायचंच होतं, कारण नंतर उपास चालू होणार आहे. आणि हे तांदूळ रेशनचे आहे, मला माझ्या बहिणीने दिलेले आहे, तीच देते मला रेशनचे तांदूळ इडल्या आणि डोसा करायला. तीन वाट्या मी रेशनचे तांदूळ घेते, छोट्याच वाटीने घेते. तीन चार वाट्या झाल्या, चारी पण घेऊन घेते. तीन वाट्यांना आपण एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. छान होतात इडल्या, फुगतात पण छान आणि मऊ लुसलुशीत होतात. वेगवेगळे घालणार आहे. दीड वाटी घेते. तीन वाट्या जर तांदूळ असले तरी एक वाटी उडदाची डाळ घेते मी. आणि तांदूळामध्ये टाकणार आहे एक छोटा चमचा मेथी दाणे. तांदूळात टाकायचे किंवा डाळीमध्ये टाकायचे, आपण कुठल्याही यात टाकू शकतो, पण मी तांदूळामध्ये टाकते. अर्धा चमचा पोह्यांचा, छोटा जर चमचा असेल तर एक चमचा टाकायचा.
आणि बऱ्याच ताईंच्या इडल्या फुगत नाही, कडक होतात. त्यासाठी तांदूळ आपल्याला चार चार पाण्याने धुवायचे, तीन किंवा चार पाण्याने, आणि डाळ फक्त दोनच पाण्याने धुवायचे. करून बघा तुम्ही पण. पहिले माझ्या पण इडल्या केव्हा केव्हा अशा कडक व्हायच्या, पण नंतर मी ट्राय करून बघितलं, त्यावेळेस छान मऊ लुसलुशीत अशा आल्या. डाळ पण धुवून घेतली आणि तांदूळ पण धुवून घेतले. आता झाकण ठेवते आणि तीन चार तास असंच ठेवणार आहे. भिजलेले आहे, वाटून घेते. जे डाळीमध्ये पाणी होतं तेच पाणी यात टाकलं मी. आता डाळ पण बारीक करून घेते. वाटून झालेलं आहे आणि या पातेल्यामध्ये मी काढून पण घेतलं. जवळून दाखवते तुम्हाला. बघा किचन ओट्यावरती खूप सारा पसारा झालेला आहे. भांडी पण बरेच आहे, घासायची भांडी अजून. आज खूप भांडी निघाली होती, भांडी पण पूर्ण घासून घेतले. किचन ओटा पण घासला आणि खाली जे पाणी सांडलेलं असतं लिक्विड टाकते आणि एक पोछा मारून घेते. पाणी घेतले प्यायला. दिवसभर हात रिकामा नाही. पूर्ण किचन क्लीन करून घेतले. रात्रीचे आता बारा वाजलेले आहेत. अजून म्याऊचा आवरायचा आहे. म्याऊला घेते आतमध्ये आणि लाईट बंद करते. चला, आजचा ब्लॉग इथंच संपवते. व्हिडिओ पूर्ण पाहिला की एक लाईक जरूर करत जाता येईल ना.